महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात राहा बिनधास्त. नव्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व ayodhyeतील प्रभू श्री रामचंद्राच्या जन्मभूमी संपन्न होणाऱ्या श्री राम मंदिर स्थापना समारंभ सोहळ्याचं औचित्य साधून श्री रामभक्त व समस्त भाविकांकरिता कोपरगाव शहरात मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या तहसील कार्यालय शेजारील मैदानात दिनांक बारा जानेवारी ते अठरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत श्री रामचरित्र चिंतन कथेचं आयोजन करण्यात आलं असून काल शुक्रवारी मोठ्या उत्साहात या कथेला सुरुवात झाली असून कोपरगाव तालुक्यातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं कथा श्रवणासाठी उपस्थित होते. ही कथा दररोज सात दिवस सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत होणार असून बाबाजींचे शिष्य परमपूज्य त्र्यंबकेश्वर येथील शिवभक्त भाऊ पाटील यांच्या वाणीतून ही कथा सांगण्यात येणार आहे. या कथेचा सर्व भाविकांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असं आवाहन परमपूज्य रमेश गिरीजी महाराज व आयोजकांनी केलं आहे. सदरचे कथेचं आयोजन जय जनार्दन भक्त परिवार, चांगदेवराव कातकडे, मिलनकुमार चव्हाण, मंगेश पाटील, दीपक कोटमे, पराग संधान, मनोज अग्रवाल, राजेश ठोळे, विजय कडू, प्रशांत होन, संदीप कोयटे, हिरालाल महानुभाव, दिनार कुदळे यांनी केलं आहे. तसेच महाराष्ट्रातून अहमदनगर जिल्ह्यासह कोपरगाव तालुका व पंचक्रोशीच्या वतीनं बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ayodhya येथे होणाऱ्या श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज हे प्रतिनिधित्व करणार आहेत. त्यानिमित्त त्यांचं पूजन माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी केलं असून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचे परमशिष्य परमपूज्य मठाधिपती रमेश गिरीजी महाराज हे दिनांक अठरा तारखेला गुरुवार रोजी ayodhya येथे जाण्यासाठी दुपारी दोन वाजता कोपरगाव आश्रमातून प्रस्थान करणार आहेत. यावेळी महंत रमेश गिरीजी महाराजांनी बोलताना म्हणाले की तमाम रामभक्त दिवाळी साजरी करतो, त्यासारखंच रामलल्लाचं स्वागत घरोघरी रांगोळी काढून, पणत्या लावून, घरावर ध्वज लावून, ज्यांना शक्य होईल त्यांनी आकाशकंदील लावून करावे. तसेच परिसरातील मंदिर सजवावे व हनुमान चालिसा पठण करावे. घरी गोडधोड करावं व उल्हास आनंदाच्या वातावरणात रामलल्लाचा सोहळा टीव्हीवर सर्वांनी बघावा. आपण सर्व भाग्यवान आहोत की आपण सोहळा बघू शकतो. गेले पाचशे वर्षांपासून सर्वजण रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेची स्वागताची वाट बघत होते. त्याचबरोबर महाराज म्हणाले की तर परमपूज्य रमेश गिरीजी महाराज ayodhyeला प्रस्थान करण्याच्या दिवशी सर्व भक्तांनी आश्रमात उपस्थित राहावे असं आवाहन मंगेश पाटील यांनी केलं.
नाही, दुधाचे हे हाल आहे तसे सत्याचे हाल आहे. भगवान श्रीराम आणि त्यांचं जीवन म्हणजे काय आहे? विश्वातल्या सर्वोच्च आचार विचाराच्या सर्वोच्च संहितेचं ग्रंथ म्हणजे श्रीरामायणाचं चरित्र आहे. जगाने याच्यातून शिकावं. महाभारत एका परिवाराभोवती फिरतोय. महाभारताची कथा एका परिवाराभोवती फिरते आणि रामकथा एका व्यक्तीभोवती फिरते. त्याचं नाव राम आहे, श्रीराम आहे. राम राम इतके हजार वर्षापूर्वी झाले, आमचं काय घेणं देणं बाबा त्याचं, आमचा काय संबंध त्याचा? आमचा संबंध आहे फक्त तो सांगणारा भेटला नाही म्हणून गडबड झाली. तो कौशल्याचा पुत्र असेल, तो दशरथाचा मुलगा असेल, आमचा कोण आहे? तो लक्ष्मणाचा भाऊ आहे, आमचा कोण आहे? बजरंगबलीचा स्वामी आहे, आमचा कोण आहे? तो सुग्रीवाचा मित्र आहे, आमचा कोण आहे? आमचा कोण आहे हे सांगणारा शोधा आणि त्याला बोलवा, त्याच्याकडून ऐका, मग कळेल राम कोण आहे आमचा, राम कुणाचा आहे हे सांगून आपल्याला अंतःकरणात प्रतिबिंबित करणारा एखादा पुण्यात्मा पहा, मग तो सांगेन राम कुणाचा कुणाचा प्रेमे गाईन त्याचा, राम कुणाचा म्हणा, राम कुणाचा. प्रहर आहे राम प्रहर. सूर्य उगवला की आपला राम प्रहर सुरू होतो. घरात पाहुणा आला ते स्वागत कसं? राम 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 राम, बरोबर ना? एखाद्याला काही करीत नसला तरी आपण जाऊ द्या, त्याच्यात काही राम नाही, अशक्तपणा सांगायचा त्याचा तरी राम नाही. लक्षात घ्या, सूर्यास्त झाला की रामरक्षा सुरू होते. रामाचा संबंध सूर्य उगवताना आहे, सूर्य उगवल्यावर आहे, सूर्य मावळताना आहे. समोर ताट घेऊन खात बसला तरी संबंध आहे. उदरभरण नोहे, रामाचा संबंध कुठे नाही. मला सांगा ना, एखादा खूप दुःख झालं तर राम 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 राम, लय वाईट झालं बाबा. दुःखातही राम आणि सुखात त्यांचं काय खरं बाबा, लय राजा राम चाललाय. सुखाचा संबंध रामाशी, दुःखाचा रामाशी, सूर्योदयाचा रामाशी, सूर्यास्ताचा रामाशी, खाताना रामाशी, शक्तीचा रामाशी, अशक्ताचा रामाशी. आणि एखाद्याचा राम निघून गेला, तिरडीवर ठेवून उचलल्यावर काय म्हणतात? तिथेही राम आहे. मग अजून तुम्हाला काय सांगू? असा हा राम, असा राम राय. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ज्या राम नावाचा महिमा सांगताना हजार तोंडाचा शेष नाग सुद्धा मागे सरला, सहस्रामुखीचा.
<clears throat> उपस्थित बंधू आणि भगिनींनो, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आश्रमाच्या वतीने आपल्या सर्व भाविक भक्तांना संदेश आणि संकेत येत्या बावीस जानेवारी ayodhya नगरीमध्ये रामजन्मभूमीमध्ये प्रभू रामचंद्र या देवतेची रामलल्लाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. होत असताना गेल्या पाचशे वर्षापासून आणि हा प्रश्न राम जन्मभूमीचा कचेरी कोर्टात गेला, परंतु त्याच अनुषंगाने तेथील प्रश्न सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून तो सुटल्या गेला आणि त्या ठिकाणी भव्य दिव्य असं जागतिक लेवलचं एक मंदिर भव्य त्या ठिकाणी उभं राहिलं आहे आणि ती उभं राहून रामलल्लाची पौष शुक्ल द्वादशीला प्राणप्रतिष्ठा करण्याचं नियोजन ठरलं आहे. ठर ठरल्यानंतर आपल्या कोपरगावच्या वतीने, परिसराच्या वतीने आम्हालाही विश्व हिंदू परिषद परिषदेच्या माध्यमातून आम्हाला आमंत्रण आलेलं आहे. आपल्या कोपरगावचं परिसरातील भाविकांचं श्रद्धास्थान संत जनार्दन स्वामी आश्रम कोपरगाव बेट हे आहे. त्या अनुषंगाने आपल्या सर्वांच्या वतीने आम्हाला आमंत्रण आहे आणि अशा त्या आमंत्रणाच्या माध्यमातून एक आत्ताच दोन तीन चार ठिकाणी अक्षता कलशाचेही पूजन माझ्या हस्ते झालेलं आहे. संत संमेलनही झालेलं आहे. देवगडचे भास्करगिरीजी महाराज आणि त्या ठिकाणी मागच्या पंधरवाड्यामध्ये संत संमेलन झालं. आणि अशा प्रकारे गेल्या अनेक वर्षाच्या त्या संघर्षाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं एक परमभाग्य आहे की आपल्या आपल्या ह्या आयुष्यामध्ये एक असा एक सोहळा, अलौकिक सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपल्याला सर्वांना जाणं शक्य नाही. त्या सर्वांचं प्रतिनिधित्व म्हणून आणि आपल्या सर्वांचेच आशीर्वाद म्हणून आम्हाला त्या ठिकाणी आमंत्रित केलं आहे.
जगातील मान्यवर, जगातील कलाकार, कलावंत आणि असे मान्यवरांनाच हा आमंत्रित केलेला आहे. आता आपल्याला जाणं शक्य नसल्यामुळे आपण या कालावधीमध्ये अर्थात बावीस जानेवारी या दिवशी आपल्या घरी गुढी उभारावी, रांगोळी काढावी, दीप जसं दीपावलीला आपण दीपोत्सव करतो असा दीपोत्सव करावा. सामुदायिकरित्या म्हणा की वैयक्तिकरित्या म्हणा की मंदिरात म्हणा, त्या ठिकाणी जाऊन हनुमान चालिसा, रामरक्षा स्तोत्र, भजन, कीर्तन, प्रवचन हा एक सोहळा आपल्या गल्लीत, आपल्या परिसरात, आपल्या इलाख्यात, आपल्या वार्डात, आपल्या मंदिरात कुठंही आपल्याला करता येणं शक्य आहे अशा ठिकाणी करावं. आणि त्याचप्रमाणे आणि असा हा आपल्या आयुष्यामधला एक महत्त्वाचा क्षण तो म्हणजे रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. आपल्या सर्वांच्या कानावरती बातमी आलेलीच आहे, संदेश संकेत आलेलाच आहे. डोळ्याने आपण टी व्हीवर तो रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा ayodhya नगरीतला आपण आपल्या घरी पाहू शक शकणार आहे. म्हणून त्याच अनुषंगानं या ठिकाणी कोपरगावच्या कोणतं मैदान कार्यालयाच्या त्या परिसरामध्ये आमच्या ट्रस्टचे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रम ट्रस्टचे विश्वस्त भाऊ पाटील यांचीही रामकथा त्या ठिकाणी, श्रीरामकथा त्या ठिकाणी ठेवलेली आहे. तेही आपल्या सर्व कोपरगाववासी भाविकांना आणि परिसरातील भाविकांना आव्हान, आपण त्या कथेचा आणि त्या आनंदाचा, त्या प्रवचनाचा आपण आनंद घ्यावा. यथांभूत सूर्यवंशातील असलेल्या रघुराया आणि त्या रघुरायाच्या सगळ्या पिढ्यांचं सुद्धा संदेश संकेत आपल्याला ऐकायला मिळणार आहे. म्हणून आपण आणि तो कालावधी आहे बारा बारा तारीख ते अठरा या कालावधीमध्ये तहसील मैदान त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सर्वांना आमंत्रण, आपल्या सर्वांना निमंत्रण. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने आपल्या सर्वांना संदेश आणि संकेत देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
अवतार कयल गोपत मोहन गोकुल में ग्वाला मथुरा में मोहन द्वारका में राजा रण छोड़ कयल गोपत।